दरवर्षी गोंडवाना विद्यापीठाकडून आंतर महाविद्यालयीन क्रीडा महोत्सव घेण्यात येतो आणि त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा आंतर महाविद्यालयीन क्रीडा महोत्सव चंद्रपूर येथे आयोजित करण्यात आला. या क्रीडा महोत्सवामध्ये अनेक विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलाय. त्यामधून वनवैभव शिक्षण मंडळ अहेरी द्वारा संचालित डॉक्टर CV Raman विज्ञान विद्यालय सिरोंचा येथील BSc प्रथम आणि द्वितीय वर्षातील विद्यार्थी श्रीनिवास वेन्नपल्ली, साहिल शेख, राजशेखर भंडारी, अभिव पोलोजी, नितीन सडमेक, संदीप मार्गोनी या विद्यार्थ्यांनी रिले खेळामध्ये रजत पदक आणि कांस्य पदक प्राप्त केलेले आहे. ही पदक प्राप्त केल्याने वनवैभव शिक्षण मंडळाचे सचिव अब्दुल जमीर, अब्दुल हकीम, बबलू भैया आणि त्यांची अर्धांगिनी शाहीन हकीम यांनी विद्यार्थ्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव केलाय. त्याचप्रमाणे प्राचार्य डॉक्टर फिरदोशी आणि डॉक्टर रेड्डी तसेच महाविद्यालयीन कर्मचारी वर्गाने अभिनंदन व्यक्त करत पुढे होणाऱ्या क्रीडा संमेलनासाठी विद्यार्थ्यांना भरपूर शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी रवी पुप्पलवार, कृष्णा रच्चावर, अशोक बेजनवार, सुरेश साईनवार, राकेश भंडारी आणि महाविद्यालयीन कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गोंडवाना विद्यापीठ अंतर्गत घेण्यात आलेल्या आंतरमहाविद्यालयीन क्रीडा महोत्सव 2025-26मध्ये वनवैभव शिक्षण मंडळ अहेरीद्वारा संचालित डॉक्टर CV Raman विज्ञान महाविद्यालय सिरोंचा येथील BSc प्रथम आणि द्वितीय वर्षातील विद्यार्थ्यांनी रिले 4x100मध्ये रजत पदक प्राप्त केले आणि रिले 4x400मध्ये कांस्य पदक प्राप्त केले. डॉक्टर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर फिरदोशी सर आणि डॉक्टर रेड्डी सर यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांचे सुयश पाहून वनवैभव मंडळाचे सचिव माननीय अब्दुल जमीर अब्दुल हकीम बबलू भैया यांनी या विद्यार्थ्यांवर अभिनंदनाचा वर्षाव केला. तसेच या विद्यार्थ्यांचे अखिल भारतीय आंतरविद्यापीठ स्पर्धेमध्ये निवड झालेली आहे. याबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य फिरदोशी सर यांनी या विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना अभिनंदनाचा वर्षाव केला.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.